कुणाला कमी लेखायचंही नाही कारण इथं दिवस हा प्रत्येकाचा सुटला तेरा सुटला या मैदानातला आणि मध्ये या ठिकाणी आहे तीन गाड्या पळतायत आहेत तिघा ती या ठिकाणी सुंदर अशी चालू आहे कोण होणार सिमीला पात्र पलीकडा सुंदर अशी गाडी पळते बावरी आणि सरज्याची गाडी छोळा ड्रायव्हर माशिरस खर गाडी क्रमांक तेराचा निकाल तेराचा निकाल क्रमांक चार वर धावलेली गाडी आई तुझा प्रसन्न कुमार जयश अभिज भैया पवार थैमानगुरु साखरवाडी फलटा या गाडीचा एक नंबरला जोबेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेला चिवडा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन हार्दिका सुंदर गाडी पाले डावी ला पारा अभिजित भैया पवार यांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा पाहिला आणि दुला या ठिकाणी तैमान ग्रुप साखरवाडी कराचा या ठिकाणी बावऱ्या